नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत नवीन रिक्रुटमेंट सोलापूर राष्ट्रीय आरोग्य अभियानातर्फे ही भरती निघालेली आहे जून महिन्यामध्ये आणि अर्ज दाखल करण्याची तारीख ही दहा जून दोन हजार पंचवीस आहे. त्याच्या अंतर्गत विविध पदांकरता जागा आहे. त्याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारी पासून ए एन एम असेल, त्यानंतर स्टाफ नर्स असेल, एम पी डब्ल्यू असतील, विविध जागा आहेत. या संदर्भामधली पूर्ण डिटेल माहिती आपण घेणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आपण जी व्हिडिओ पाहणार आहोत त्याच्या अगोदर आपण बघू तब्बल एकशे बारा पदं आहेत एन एच एम अंतर्गत आणि पगाराची रेंज ही सतरा हजार ते पंच्याहत्तर हजारापर्यंत पगाराची रेंज आहे. आणि आपल्याला जर या पदांकरता अर्ज दाखल करायचा असेल तर एकशे पन्नास रुपयाचा तुम्हाला डीडी काढावा लागेल अराखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता आणि शंभर रुपयाचा डीडी हा तुमचा राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरता. त्याचा जो पत्ता आहे तो District Integrated Health and Family Welfare Society Solapur यांच्या नावे करायचा आहे. आणि अर्ज करण्याचा पत्ता जो आहे तो जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर इथं करायचा आहे. अर्ज दाखल करण्याची तारीख जी आहे ती तुम्हाला इथं दहा सहा दिलेली आहे आणि official website Z P Solapur dot G O V dot in याच्यावरती ही जाहिरात दिलेली आहे. तर आता स्क्रीनवरती जी आपण पाहतोय ती आपल्याला आहे ऑफिशियल जाहिरात, ही आता प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये बघा पहिलं जे पद पदनाम आहे तर याच्यामध्ये बघा पहिलं पदनाम आहे ते आहे विशेषज्ञ. आणि ही जी पीडीएफ आहे याच्यामध्ये बघा तुम्हाला वयोमर्यादा, पदांची शैक्षणिक अर्हता, मानधन, त्याचप्रमाणे रिक्त जागा आणि त्या जागेसाठी असणारं सामाजिक आरक्षण इथं दिलेलं आहे. तर वयोमर्यादा विशेषज्ञ या पदाकरता सत्तर वर्षापर्यंत आहे. वैद्यकीय अधिकारी एमबीबीएस पदाकरता सत्तर वर्षापर्यंत आहे. साठ हजार रुपये प्रति महिना वेतन आहे. या व्यतिरिक्त आपल्याला इथं खाली बघू शकता श्रवणक्षम प्रशिक्षक म्हणजेच काय बघा इथं तुम्हाला ऑडिओलॉजिस्टची पण जागा आहे. त्याचप्रमाणे पॅरामेडिक हिअरिंग इन्स्ट्रक्टर ह्याची सुद्धा तुम्हाला इथं जागा दिलेली आहे. तर याशिवाय आपल्याला आरोग्य परिचारिका म्हणजे स्टाफ नर्स, स्टाफ नर्स याच्याकरता बघा qualification G N M, B S C nursing, M S C nursing with valid M N C registration असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्या भरपूर जागा आहेत. याच्यामध्ये बघा staff nurse N C D, staff nurse P H C, staff nurse Suman, staff nurse L three L two, त्यानंतर भरपूर प्रमाणामध्ये या जागा आहेत. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो संख्या टोटल छत्तीस संख्या आहेत. तर याच्यामध्ये याच्या खाली गेल्यानंतर ए एन एम म्हणून पण आहे, ए एन एम म्हणून पण जागा आहे इथे तुम्हाला.
तर ती आरोग्य सेविका, याच्यामध्ये बघा A N M course complete valid असावा असं सांगितले. फार्मासिस्ट या पदासाठी सुद्धा डी फार्म किंवा B pharm with valid counselling registration पाहिजे. डी फार्मसी स्टुडंट सुद्धा याला अप्लाय करू शकतात. सतरा हजार रुपये वेतन आहे. याशिवाय एम ओ असेल, बी एम एस लोक असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही चांगली संधी आहे. एम पी डब्ल्यू आहे. आणि ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून दिलेली आहे. मगाशी थोडा गैरसमज झाला असेल. हा जो कालावधी जो आहे तो दोन सहा पंचवीस ते दहा सहा पंचवीस या कालावधीमध्ये फॉर्म भरायचा आहे. मागच्या पीपीटी मध्ये आपण दोन पाच पाहिलं होतं, स्पेलिंग मिस्टेक होती, त्याबद्दल आम्ही तुमची क्षमा मागतो. तर दोन सहा पंचवीस ते दिनांक दहा सहा पंचवीस या कालावधीत हा सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते चार या वेळेमध्ये अर्ज स्वीकारायचे आहेत. आणि ही अर्ज स्वीकारायचा जो पत्ता आहे तो इथं तुम्हाला दिलेला आहे. आपल्या जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर. या पीडीएफ मध्ये विविध पदांकरता तसेच अर्ज दाखल करताना कागदपत्र, त्याचप्रमाणे अप्लाय करत असताना ज्या काही अटी शर्ती आहेत ते सुद्धा या पीडीएफ मध्ये दिलेले आहेत. सर्व पीडीएफ फार मोठी आहे, त्यामुळं सर्व पीडीएफ आपल्याला इथं वाचून दाखवणं तरी शक्य नाहीये, विनाकारण आपला वेळ त्याच्यामध्ये वाया जाईल. तर ही पीडीएफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून आपण डाउनलोड करून घ्या. याच्यामध्ये बघा तुम्हाला तुमचं गुणांकन कोणत्या पद्धतीनं असेल ते सुद्धा दिलेलं आहे. आणि सर्वात शेवटी तुम्हाला इथं ही पहिली जाहिरात आहे, त्याच्यामध्ये बघा जो काही अर्ज आहे तो अर्ज सुद्धा दिलेला आहे, तो अर्ज आपल्याला भरायचा आहे. या जाहिरातीनुसार हे अर्ज आहेत. तर या जाहिरातीनुसार अर्ज भरल्यानंतर सगळ्यात खाली तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, नमुना अ, त्याच्यामध्ये बघा तुम्हाला तुमची जी काही अपत्य आहेत त्या अपत्यांचं तुम्हाला असणारं प्रमाणपत्र स्व स्वाक्षरी उमेदवारांनी द्यायचं आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर याशिवाय आपल्याला जर काही शंका असतील तर नक्की आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही जितकं शक्य आहे तेवढा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये त्या संबंधित प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.